अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव नाही, मंत्रांचा संबंध थेट श्वासाशी. आपल्याला माहिती आहे का स्वामी समर्थांचं नाव, स्वामी समर्थांच्या मंत्राचा उच्चार काय आहे, अर्थ काय आहे? श्री स्वामी समर्थ यांचा मंत्रांचा खरा अर्थ माहीत आहे का? अर्थ माहीत नसेल तर जप करणे व्यर्थ आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशी स्वामी भक्तांची अनन्य श्रद्धा आहे. केवळ श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक वेगळीच सकारात्मकता मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. पण या षडाक्षरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा खरा अर्थ माहिती आहे का? अर्थ माहीत नसेल तर जप करणे व्यर्थ आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हटलं की आपल्या अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. स्वामी समर्थांची नितांत भक्ती करणारे करोडो भक्त आहेत. दर गुरुवारी स्वामी महाराज नैवेद्य देणे, स्वामींचा जप करणे, तारक मंत्र म्हणणे, चरित्र वाचणे किंवा मठात जाऊन त्यांचे डोळे आणि मन भरून दर्शन घेणे म्हणजे प्रत्येक स्वामी भक्तांसाठी एक पर्वणीच असते. आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करतो तेव्हा किती माळा आपण हा जप केला एवढंच पाहतो, पण श्री स्वामी समर्थ या जपाचा कधी अर्थ समजून घेतलाय का? अर्थातच नाही. कारण आपल्याला वाटत असतं की श्री स्वामी समर्थ हा स्वामींचा नामजप आहे, पण तसं नाहीये. ते फक्त स्वामींचे नाव आहे म्हणून जप करायचा असा त्याचा अर्थ होत नाही. या नावात पण एक अर्थ दडला आहे जो की प्रत्येक स्वामी भक्तांनी जाणून घेतला पाहिजे. अन्यथा जपाचा काय उपयोग? कारण विनाअर्थ तो जप करणे अर्थपूर्ण कसं होणार? चला तर मग आज आपण जाणून घेऊया स्वामी समर्थांच्या मंत्रांचा नेमका अर्थ काय आहे. श्री स्वामी समर्थ दत्तांचे अवतार मानले जातात.
स्वामी समर्थ यांना सर्व गोष्टीचे ज्ञात होते. असं म्हटलं जातं की स्वामी समर्थ आपल्या भाविकांची हाक ऐकून त्यांच्या मदतीला धावून येतात. असे अनेक अनुभव कित्येक भक्तांच्या एवढंच काय तर कलाकारांच्या तोंडूनही ऐकले असतील. स्वामी समर्थांच्या लीलाविषयी अनेक दत्तकथा प्रसिद्ध आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा मंत्र स्वामी समर्थांनी जगाला दिला आहे. श्री स्वामी समर्थ नावाचा उच्चार केला तरी वेगळीच ऊर्जा मिळते अशी भक्तांची धारणा आहे. तर आज आपण स्वामी समर्थांच्या याच नावाचा अर्थ जाणून घेऊया. षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांडिगस्ती अवेद्यत्य प्रकृती पुरुषात्मक बीजमंत्र आहे असे सांगितले जाते. श्री स्वामी समर्थ हाही सद्गुरु मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप सदानंद केल्यास महाराजांचे अंतकरी आत्मज्ञान चित्त शुद्धीकरण योगातून सहज होते असा अनुभव आहे. ओम नम शिवाय, दुं दुर्गाय नम, श्री गुरुदेव दत्त हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहे त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरु मंत्र आहे. या मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजप सदान केल्यास महाराजांचे अंतरी आत्मज्ञान चित्त शुद्धीकरण योगातून सहज होते असं म्हटले जाते. मंत्रांची फोड करून समजून घेऊया त्याचा अर्थ काय. श्री म्हणजे स्वय श्रीपाद विराजित सद्गुरु भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वाहा स्वामी अशी होते. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे. आणि मी म्हणजे माझे अज्ञान, अहं भाव, रिपू, गण व ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वा करा, तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा.
त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मी भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु रूपे अंकित करा असा श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीज मंत्राचा भावार्थ आहे. आता इथून पुढे जेव्हा कधी तुम्ही श्री स्वामी समर्थ हा महाराजांचा मंत्र जाप कराल तेव्हा हा अर्थ लक्षात नक्कीच राहील आणि तो मंत्रजाप खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण होईल. याच प्रकारे आपण पुढील व्हिडिओत स्वामी महाराजांबद्दल बऱ्याच काही माहिती जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.